नवी मुंबई शहरातील ऐरोली विधानसभा क्षेत्राचे भाजप शिवसेना महायुतीचे उमेदवार गणेश नाईक यांच्या प्रचाराचा झंझावात हा अंतिम टप्प्यात आला असून शिवसेना, भाजप व इतर मित्र पक्षाचे कार्यकर्ते जोमाने कामाला लागले आहे. ऐरोली मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार गणेश नाईक यांना बहुमताने निवडून आणण्यासाठी शिवसेनेचे विभाग प्रमुख रेवेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ऐरोली नाका, समतानगर, समता चाळ अशी रॅली काढण्यात आली. यावेळी महिला आणि पुरुषांनी मोठ्या संख्येने सहभाग घेत महायुतीचे उमेदवार गणेश नाईक यांना बहुमताने निवडून देण्याचे आवाहन नागरिकांना केले. यावेळी प्रचाराचा आढावा घेण्यासाठी तथा नागरिकांमध्ये उत्साह आणण्यासाठी समाजसेवक वैभव नाईक यांनी धावती भेट देत मार्गदर्शन केले. यावेळी त्यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी ते बोलताना म्हणाले,
आज ॲडव्होकेट रवी पाटीलच्या माध्यमातून इथे मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व शिवसेना, भाजपा, रिपाईचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी मोठ्या प्रमाणात इथे रॅलीचे आयोजन केलेलं आहे. आणि मला असं वाटतं की नाईक साहेबांचा हा विजय फक्त शिवसैनिक, भाजपा, रिपाई या कार्यकर्त्यांचा नसून सर्वसामान्य नवी मुंबईचा विजय असणार आहे. आणि मला असं वाटतं की सर्वजण जोशाने कामाला लागले आहे आणि सर्वात महाराष्ट्रामध्ये टॉप 10मध्ये नाईक साहेबांचा नंबर यावा यासाठी कुठेतरी काम करावं, जेणेकरून आपल्या नवी मुंबईचं नाव कुठेतरी महाराष्ट्राच्या टॉप 10मध्ये लिस्टमध्ये लागावं, हेच माझी इच्छा आहे.
तसेच यावेळी काही कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले,
ऐरोली विधानसभेच्या माध्यमातून महायुतीचे उमेदवार आदरणीय गणेशजी नाईक साहेब या ठिकाणी उमेदवारी म्हणून उभे आहेत. या ठिकाणी प्रभाग क्रमांक 10 तसेच ऐरोली विधानसभेतील सर्व शिवसैनिक, BJP, RPI, Athawale गट, सर्व महायुतीचे कार्यकर्ते जोमाने जोशाने या ठिकाणी कार्यरत आहेत. तुम्ही पाहत असाल की या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने सुद्धा अत्यंत भव्य अशी रॅलीचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. मी सर्व शिवसैनिकांचे, BJPचे, महायुतीचे सर्व कार्यकर्त्यांचे या ठिकाणी आभार मानेन आणि येणाऱ्या 21 तारखेला नाईक साहेबांच्यासाठी आपण मतदानारूपी आशीर्वाद या ठिकाणी द्याल हीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
रविदादा पाटील यांच्या माध्यमातून प्रचार रॅली काढण्यात आलेली आहे. समतानगर, समता चाळ, शिव कॉलनी सगळीकडे काढण्यात आलेली रॅलीमध्ये सर्वांनी, महिलांनी, सर्वांनी भरपूर सहभाग, बहुसंख्येने सहभाग झालेले आहेत. येत्या 21 तारखेला सर्वांनी कमळ या निशाणीवर सर्वांनी बहुमतांनी गणेशजी नाईक साहेबांना विजयी करा.
आज ऐरोली नाका येथे प्रभाग क्रमांक 10मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रॅली काढण्यामध्ये आली. याच्यामध्ये रवींद्र पाटील आणि वैशालीताई पाटील यांचा मोठा सहभाग होता आणि इथल्या ऐरोली परिसरातील तमाम आणि जास्तीत जास्त संख्येने नागरिकांनी येथे मोठा प्रतिसाद दिलेला आहे. आणि आपले भाजपा नेते जे आहेत गणेशजी नाईक यांना मोठ्या प्रमाणामध्ये निवडून देण्यासाठी आम्ही सर्व इथे जमलेलो आहेत आणि.